25 फूट खोल पाण्यातून मृतदेह बाहेर, संत गाडगेबाबा बचाव पथकाचा धाडसी शोधमोहीम. कारंजा हादरले धरणात बुडालेल्या शेतकऱ्याचा मृतदेह अखेर सापडला आहे आणि ही शोधमोहीम यशस्वी करण्यात मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचलित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक, पिंजर, जिल्हा अकोला यांनी मोठी भूमिका बजावली आहे. किनखेड, तालुका कारंजा, जिल्हा वाशिम येथे शनिवार दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी बाळू पुंडलिक पवार, वय 40 वर्ष, हे शेतकरी धरणात बुडाल्याची शक्यता निर्माण झाली. धरणाच्या काठावर त्यांचे चप्पल, मोबाईल आणि चष्मा आढळून आल्याने ही शंका पूर्णपणे दृढ झाली होती. स्थानिक नागरिकांनी रात्री शोध मोहीम सुरू केली, परंतु अंधारामुळे काहीच निष्पन्न झाले नाही. यानंतर कारंजा पोलीस ठाण्याचे ASI Jadhav साहेब, महेंद्र गाढवे तसेच ग्रामपंचायत सरपंच निळकंठ सोनोने, सिंहासन जाधव, महादेव तांदळे यांनी संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख जीवनरक्षक दीपक सदाफळे यांना तात्काळ बोलावले. अंधारामुळे रात्री शोध मोहीम न सुरू करता 7 डिसेंबर रोजी सकाळी शोधकार्य सुरू करण्यात आले. पथकातील सदस्य मयूर साळेदार, अतुल उमाळे, विष्णू केवट, शेखर केवट, गोपाल गिरे, अपूर्व चेके, अश्विन केवट, अजय डाके, ऋषिकेश मांगाडे, संजू पाटील, हर्षवर्धन वानखडे, विकास सदाशिव हे सर्व तत्परतेने घटनास्थळी दाखल झाले. API Mukund Jadhav यांच्या आदेशानुसार सर्च ऑपरेशन सुरू करण्यात आले आणि अवघ्या एका तासात सकाळी 11:30 वाजता सुमारे 25 फूट खोल पाण्यातनं मृतदेह शोधून बाहेर काढण्यात आला. यानंतर मृतदेह पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. यावेळी घटनास्थळी API Mukund Jadhav, police कर्मचारी खोलेश्वर खुपसे, आशिष खांडरे, प्रफुल्ल गावंडे, सरपंच निळकंठ सोनोने यांच्यासह अनेक स्थानिक नागरिक आणि नातेवाईक उपस्थित होते. स्थानिकांनी बचाव पथकाच्या धाडसाचं, तत्परतेचे आणि कार्यकुशलतेचे मोठे कौतुक केले आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.